तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला राज्यभरातून मराठा पाठिंबा देत आहेत. दरम्यान मराठा बांधवांची मुंबईमध्ये गैरसोय होऊ नये याकरता राज्यातून मदतीचा ओघ सुरू आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातून एक ट्रक भरून धान्य मुंबईला पाठवण्यात आलंय. धान्य, तेल, डाळी, पाणी, पाण्याच्या बाटल्या, बिस्किट यासह किराणा माल मुंबईला पाठवण्यात आलेला आहे. आंदोलकांना महाराष्ट्रामध्ये उपाशी राहू देणार नाही असं यावेळी मराठा बांधवांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू केलेल्या उपोषणासाठी राज्यभरातल्या सकल मराठी बांधव जे ते मुंबईत जात आहेत. या काळात या मराठा बांधवांची खाण्याची गैरसोय होऊ नये यासाठी आता मालेगाव तालुक्यातल्या जे सकल मराठा बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी जो किराणा माल जो आहे तो आता मुंबईला पाठवण्याची तयारी केली. आपण या ठिकाणी बघू शकतो की धान्य असेल, डाळी असेल, तेल असेल, कांदा किंवा बिस्किट पुडे, पाणी बॉटल असे जे साहित्य आहे ते आता मुंबईला पाठवण्याची तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. आणि थोड्याच वेळात हा ट्रक जो आहे तो लोड करून आता मुंबईच्या दिशेने पाठवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी हे सामान जे आहे ते आंदोलकांसाठी दिलं जाणार आहे. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशाल, जरांगे पाटील आंदोलन करताय आणि आंदोलकांची गैरसोय होत नाही त्यासाठी तुम्ही उपक्रम राबवता?
सध्या मुंबईला मराठा आंदोलक पोहोचलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सुरू आहे. पण ज्याप्रमाणे सत्तेच्या माध्यमातून तिथे गेलेल्या आंदोलकांना अन्नपाणी मिळवून न देणं, नाश्ता मिळवून न देणं, ही अशी पेशवाईकालीन व्यवस्था ज्या पद्धतीने इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बघितली, त्यानंतर निर्णय घेण्यात आला की गावागावातून आम्ही सर्व शिधा पाठवू. त्याच अनुषंगानं मराठा क्रांती मोर्चा मालेगावच्या वतीने सुद्धा हा शिधा पाठवण्यात येत आहे. या निमित्तानं आम्ही सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की हा जो लढा आहे हा गरजवंत शेतकऱ्यांच्या लेकरांचा आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि ही जी मुलं आणि शेतकऱ्यांची लेकरं मुंबईला गेलेली आहेत त्यांना हा महाराष्ट्र उपाशी झोपू देणार नाही.
एकंदरीत जर पाहिलं तर मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये त्यासाठी आता मालेगावचे मराठा बांधव जे आहेत ते देखील पुढे सरसावले आणि हे जे शिधा जो जमा केला आहे तो थोड्याच वेळात जो तो ट्रकच्या माध्यमातून मुंबईला रवाना करणार रवाना केला जाणार आहे आणि मराठा बांधवांना आम्ही उपाशी राहू देणार नाही अशी काहीशी जी प्रतिज्ञा जी आहे ती या ठिकाणी करताना मराठा बांधव दिसत आहेत. Nilesh Wagh, N D T V Marathi, Malegaon, Nashik.